लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक Mumbai रस्ते वाहिनीवरील नवीन कसारा घाटात रविवारी काल दुपारी अडीच वाजेच्या सुमारास भल्या मोठ्या कंटेनर वाहनासह पाच गाड्यांचा विचित्र अपघात झाला. अपघातातील जखमींना रुग्णवाहिकांमधून कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलंय. Mumbai नाशिक महामार्गाच्या Mumbai वाहिनीवरील नवीन कसारा घाटात एका भरधाव मोठ्या कंटेनर वाहनानं समोर जाणाऱ्या पाच गाड्यांना पाठीमागून जोरदार धडक दिली. या विचित्र अपघातात मारुती सियाज, ह्युंदाई किया, मारुती बलेनो आणि मारुती स्विफ्ट या गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. लोखंडी खांब घेऊन Mumbai च्या दिशेनं निघालेल्या कंटेनरचा ब्रेक फेल झाल्यानं नवीन कसारा घाटातील तीव्र उतार वळणावर असलेल्या धबधबा पॉईंटच्या अलीकडे हा अपघात घडलाय. कसारा पोलीस महामार्ग पोलिसांच्या मदतीनं तात्काळ जखमींना नरेंद्र महाराज रुग्णवाहिका, एकशे आठ रुग्णवाहिका आणि घोटी टोल नाका रुग्णवाहिकेनं विविध रुग्णालयात हलवण्यात आलंय. खुशबू पेठा, जितेन पिटाडिया, फाल्गुनी पिटाडिया, विनीत मेहता, दिव्या मेहता, प्रमित सिंह, हिनल उज्ज्वल कोडापे, विवेक कोडापे या जखमींवर कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आलेला आहे. त्यापैकी गंभीर दुखापत असलेल्या दोघा रुग्णांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघातात बारा ते तेरा जण जखमी असल्याची शक्यता कसारा पोलिसांकडून वर्तवण्यात आली आहे. रविवार असल्यानं या महामार्गावर वाहतूक मोठ्या प्रमाणावर होती. केवळ दैव बलवत्तर म्हणून मोठी दुर्घटना या ठिकाणी टळलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.